जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
चेंदवन परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी मी आणि आमदार वैभव नाईक आपल्या सर्व सहकाऱ्यांसमवेत कटिबद्ध आहोत. चेंदवनच्या श्रीदेवी माऊलीच्या उत्सवात सहभागी व्हायला मिळाले हे आम्ही आमचं भाग्य समजतो, असे उद्गार खासदार विनायक राऊत यांनी येथे काढले. चेंदवन माऊलीचा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. यावेळी खासदार विनायक राऊत यांनी आमदार वैभव नाईक, अतुल बंगे आदी समवेत या उत्सवाला भेट दिली आणि श्री माऊलीचे दर्शन घेतले. यावेळी बोलताना विनायक राऊत म्हणाले की, श्रीदेवी माऊलीच्या छत्रछायेत हा सारा परिसर पावन झालेला आहे. या संपूर्ण परिसरावर श्रीदेवी माऊलीची कृपादृष्टी आहे. माऊली उत्सवाच्या निमित्ताने हा सारा परिसर भक्तिभावात रममाण झाला आहे. याची एक वेगळीच अनुभूती या निमित्ताने येत आहे. यावेळी स्थानिक मंडळाचे संजय परब, बाळा धुरी आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.